मंडळींनो, श्रावण महिना सुरू होतोय तर तुम्हाला आता चिकन बार्बेक्यू खायला मिळणार नाही, तर तुम्ही ही व्हेज मसाला बार्बेक्यू एक वेळा नक्की ट्राय करा, खूप टेस्टी होते. तुम्हाला नॉनव्हेजची आठवणसुद्धा येणार नाही. तसंही श्रावण महिन्यात जे मनापासून श्रावण महिना पाळतात तर त्यांना अजिबात नॉनव्हेजची आठवण येत नाही, पण तरी पण बायचान्स आली तर ही बार्बेक्यू एक वेळा नक्की ट्राय करा, खूप टेस्टी होते, मसालेदार आणि खूप स्मोकी होते. चला रेसिपी बघूया, पण त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज एक वेळा आपले चॅनल सबस्क्राईब करा. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी घेतले 2 चमचे बेसन आणि ते छान लालसर होईपर्यंत कमी गॅसवर भाजून घेतले. ते थंड व्हायला ठेवायचे, तोपर्यंत पनीरचे वाटेल त्या आकारात आपण तुकडे करून घ्यायचेत. तर मी असे थोडेसे लांबड्या शेपमध्ये तुकडे करते, जेणेकरून आपलं बार्बेक्यू जे आहे ना ते एकदम मस्त होईल, तुटणार नाही आपलं पनीर स्टिकमध्ये लावताना. आणि बघू शकता असं मस्तपैकी एकसारखे मी सगळे तुकडे करून घेतलेत पनीरचे किंवा कट करून घेतले. आता हे टाकायचं आपल्याला एका बाउलमध्ये, तर हे साईडला ठेवूया. तर आता बघू शकता आपण इथे कट करूया शिमला मिरची आणि फक्त मी इथे शिमला मिरची, कोबी आणि कांद्याचाच वापर करते आहे. तर तुम्ही ह्यामध्ये गाजरसुद्धा घेऊ शकता. पर्सनली मला ह्यामध्ये गाजर आवडतं, कारण थोडंसं गोडसर लागतं ते ह्यामध्ये, त्यामुळे मला गाजर आवडतं. पण आज गाजर नव्हतं, त्यामुळे मी ह्या पद्धतीने अशी शिमला कट करून घेतली, त्यातलं बी काढून घेतलं. त्यानंतर टोमॅटो कट करून घेतले, ते असंच मोठ्या मोठ्या पीसमध्ये आपल्याला कट करायचे आणि त्यातलंसुद्धा बी मी जे आहे ना तो बियाचा गरचा जो पोर्शन आहे तो सगळाच काढून घ्यायचा आहे आणि त्यालाही असं मस्तपैकी प्लेन बनवायचं आहे. तर आता हे एका चाळणीमध्ये मी दही आधीच काढून ठेवलं होतं, त्यातलं पाणी निथळलं होतं ऑलरेडी, त्याला काही कपड्याने पिळायची वगैरे गरज पडलेली नाही. त्यानंतर ते दही आपल्याला ह्यामध्ये टाकायचं आहे. त्यानंतर टाकायचं आहे लोणच्यातला जो मसाला असतो ना, एक वेळा तुम्ही ट्राय करा, तुम्ही म्हणणार हे काय नवीन, पण ह्याने एवढा भारी टेस्ट येते. जेव्हा आपण त्याला स्मोक देतो ना तेव्हा या लोणच्याचा फ्लेवर एवढा छान येतो. फक्त लोणच्याचा येत नाही, कारण ह्यामध्ये आपण लोणच्या व्यतिरिक्त मसाले घालतोय, त्यामुळे ह्याला खूप छान टेस्ट येते. एक वेळा टाकून बघा. त्यानंतर टाकले मी 1 ते 1.5 चमचा आलं लसूणची पेस्ट आणि त्यानंतर टाकते कसुरी मेथी. तर कसुरी मेथी तर टाकाच टाका, त्याने खूप छान फ्लेवर येतो. त्यानंतर टाकायचं इथे लाल तिखट, तर लाल तिखट तुमच्या आवडीनुसार टाका, लागेल तेवढं किंवा आवडेल तेवढं. धणेपूड टाकायची 1 ते 1.5 चमचा, म्हणजे मस्तपैकी मसालेदार फ्लेवर येईल. आणि हे जे मी एवढंसं दिसतंय तुम्हाला काय टाकलं असेल, पाव चमचा टाकलेला आहे मिरेपूड. तर ह्याने सुद्धा मस्तपैकी चटकदार मसालेदार लागते आपलं हे बार्बेक्यू. आणि त्यानंतर टाकलं ह्यामध्ये मी आपलं जे भाजून घेतलेलं जे बेसन आहे तर ते घातलं आहे, कोथिंबीर घातलं आहे आणि घातलं आहे ह्यामध्ये मी मसाला. तर कोणता मसाला घातला आहे, यामध्ये घातला आहे मी थोडासा गरम मसाला, चवीनुसार मीठ घातलेलं आहे. काळ्या मिऱ्याची पावडर टाकताना कमी टाका, नाहीतर तुम्हाला दुसऱ्या दिवशी ह्याने त्रास होऊ शकतो, पोटात गडबड होऊ शकते. मिऱ्याची पावडर कधी खाताना कमी खा आणि कमीत कमी भाज्यांमध्ये यूज करा, शक्यतो सगळ्या भाज्यांमध्ये यूज करू नका. आपण शरीरासाठी पौष्टिक म्हणून, जिभेला चटकदार म्हणून आपण कुठल्या पदार्थामध्ये मिऱ्याची पावडर टाकतो, पण शक्यतोवर तिला टाळत जावा.
आणि मस्तपैकी ह्याला असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि दीदी पण स्वयंपाक करते, तर तुम्हाला आवाज आलाच असेल, ती म्हणतीये त्यांना सांग की दीदी काय करते, तर माझी दीदी स्वयंपाक करते. आणि आता ह्या प्रकारे स्टिकमध्ये आपल्याला सर्व जे कोट केलेलं पनीर मसाला आहे ना तो सगळा मस्तपैकी असं टाकून घ्यायचा आहे. ह्या पद्धतीने तुम्ही बघू शकता काहीच तुटत नाही ह्यातलं, असं पण व्यवस्थित टाकायचं, एकदम पद्धतशीर टाकायचं आहे. आता तेवढीशी जागा पाठीमागे होती म्हणून मी थोडंसं आपलं मसाला आणि पनीर सगळं मागं सरकवून घेतलं, भाज्या वगैरे. आता ह्याला सगळे स्टिक भरून मी एका साईडला ठेवलेत. आणि आता पॅनमध्ये टाकलेलं आहे मी तूप थोडंसं, तर तुम्ही तेलाचासुद्धा वापर करू शकता, पण तुपाने याला जास्त क्रिस्पीनेस येतो म्हणून मी तुपाचा वापर केला. ते पण जास्त टाकायची गरज नाही, तुम्ही बघू शकता थोडंसं तूप टाकलं आणि ते सगळीकडं पॅनमध्ये मी असं पसरवून घेतलेलं आहे. आणि आता आपल्याला हे जे भरलेलं आपल्या बार्बेक्यू आहे तर ह्या मस्तपैकी ह्याच्यात सोडायचं आहे आपल्याला. आणि मस्तपैकी त्याला आता एवढं तुम्हाला सांगते, सुरुवातीला जेव्हा ते चुरचूर करत होतं आहे पॅनमध्ये टाकल्यावर तेव्हापासून जो त्याचा भारी वास येत होता तुम्हाला काय सांगू. तर आता अर्धवट शेकलं गेलं आहे आपलं हे बार्बेक्यू किंवा पनीर मस्तपैकी फ्राय होतं आहे. ह्यामध्ये भाज्या पण छानपैकी मऊ व्हायला लागल्यात, कारण आपण तूप पण घातले आणि असं मीडियम गॅसवर ह्याला अलटत पलटत आपण शेकतोय. तर एवढा भारी स्मोक येत होता तुम्हाला काय सांगू. आणि त्यात बाहेर खायला जातो ना आपण तर मुलंही आपल्यासोबत खातात, तर काय शिळं आहे काय ताजं आहे आपल्याला काही माहिती नाही. त्यासाठी आपण घरात थोडासा वेळ दिला तर पोटभर खाऊन होतं. कमी पैशात हेल्दी पौष्टिक असं मस्तपैकी आपल्याला खायला भेटतं. तर घरीच ट्राय करत जावा, घरातली सवय लागली ना बाहेर खाणं आपण बंद करतो एवढं नक्कीच आहे. तर बघू शकता आता त्या तेनामध्ये माझे मिस्टर घरी आले आणि ते म्हणतात कसला वास येतोय गं, तर मी त्यांना म्हटलं आज काहीतरी स्पेशल बनवते आहे. तर दरवाजे उघडल्यानंतर जेव्हा त्यांना ह्याचा वास गेला तेव्हाच तर त्यांनी मला विचारलं आणि खरोखर त्यांना आहे ना खूप जास्त आवडली होती ही रेसिपी आणि त्यांना वासावरूनच आधीच खूप आवडली होती, खुश झाले होते. आणि आता बघू शकता आपण अलटत पलटत मस्तपैकी ह्याला असं फ्राय करायचं आहे. आणि मी गॅस ह्याच्यासाठी मीडियम ठेवला आहे कारण आतपर्यंत भाज्या आणि पनीर आपलं शिजलं जावं. आणि आता सगळं हे शिजलं आहे पण काहीतरी 20-25% आतून शिजायचं बाकी पण होतं, त्यासाठी मी हे लगेच पॅनमधून काढून घेतलं. जर पूर्ण आपण तिकडं शिजवलं ना तर असं आपण जेव्हा त्याला डायरेक्ट गॅसवर स्मोक देण्यासाठी जेव्हा गॅसवर ठेवतो ना तर त्याचे तुकडे पडण्याचे चान्सेस असतात, म्हणून थोडंसं शिजायचं मी ते बाकी ठेवलं होतं भाज्या वगैरे. आणि मस्तपैकी धूर निघेपर्यंत त्याला असं भाजून घेतलं वरती. आ हा हा, तुम्हाला काय सांगू, असला फ्लेवर येत होता शेकतानीच, असं वाटत होतं मी कधी खायला घेते. आणि डायरेक्ट माझे मिस्टर तर घरी आलेलेच होते, तर डायरेक्ट मी काय केलं असं भाजलं आणि डायरेक्ट तुम्हाला दाखवल्यानंतर त्यांच्या ताटात ठेवलं आणि गरमागरम त्यांनी हे खूप मस्तपैकी एन्जॉय केलं. तर ते बोलले आता बाहेर कधीच आपण बार्बेक्यू खायला जायचं नाही, तू व्हेज नॉनव्हेज दोन्ही पण घरात बनवत जा. पण आता श्रावण सुरू होतोय तर नॉनव्हेज आता बंद झालेलं आहे, त्यामुळे हेच एन्जॉय करतोय. तुम्ही पण एन्जॉय करा. परत भेटूया, तोपर्यंत बाय बाय.